नमस्कार मंडळी, Krishvi's vlog या आपल्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. औषध विसरा, पाच मिनिटांमध्ये साखर नियंत्रणात येईल. मधुमेहामध्ये रक्तातील साखर नियंत्रणात ठेवणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. जर रक्तातील साखरेवरती नियंत्रण ठेवले नाही तर अनेक गंभीर समस्या उद्भवू शकतात. आज आपण एका अशा घरगुती उपायाबद्दल आणि एका महत्त्वपूर्ण घटकाबद्दल जाणून घेणार आहोत ज्याच्या सेवनाने तुम्ही तुमची साखर अतिशय चांगल्या प्रकारे नियंत्रणात ठेवू शकता. विशेष म्हणजे हे कोणतंही औषध किंवा सप्लिमेंट नाही आहे. हा पदार्थ तुमच्या घरामध्ये आणि तुमच्या स्वयंपाकघरामध्येच उपलब्ध आहे आणि रोज फक्त एक चमचा जरी याचं सेवन केलं तरी तुमच्या रक्तातील साखरेची पातळी नियंत्रणात राहण्यास मदत होईल. नमस्कार मंडळी, प्रसिद्ध मधुमेह तज्ज्ञ आणि fitness nutrition specialist Deshmukh sir यांनी या विषयावरती अत्यंत महत्त्वाची माहिती दिली आहे. ते सांगतात की मधुमेह हा एक सायलेंट किलर आहे. मधुमेहाच्या रुग्णांना अनेक वर्ष औषधं घ्यावी लागतात, त्यानंतर इन्सुलिन सुरू होते आणि हळूहळू काही ना काही गंभीर समस्या सुरू होतात. यामध्ये किडनी असेल, हृदय असेल आणि यकृताचे आजार असतील, तसेच पचन संस्थेशी संबंधित समस्या सर्वात सामान्य आहेत. त्यामुळे रक्तातील साखर नियंत्रणामध्ये न ठेवल्यास भविष्यामध्ये गंभीर समस्या होणं हे निश्चित आहे. डॉक्टर देशमुख एका अशा सोप्या उपायाबद्दल सांगतात ज्यामुळे साखरेवर सहज नियंत्रण मिळवता येतं. अनेकांना उत्सुकता लागली असेल की हा नेमका कोणता पदार्थ आहे, तर अधिक वेळ न घेता डॉक्टर जसं सांगतात तर तो पदार्थ जो, जो आहे तो मी तुम्हाला सांगणार आहे, तो म्हणजे तूप, साजूक तूप. जर तुम्ही रोजच्या आहारामध्ये साजूक तुपाचा योग्य वापर कराल तर तुमच्या लक्षात येईल की तुमची साखर नेहमीच नियंत्रणामध्ये राहील. या माहितीमध्ये पुढे जाण्यापूर्वी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे या माहितीला जास्तीत जास्त व्यक्तींपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर नक्की करा. तसेच जर तुम्ही Krishvi's vlog या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून अशाच महत्त्वपूर्ण माहितीचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील आणि तुम्ही ते बघू शकता. तर चला, डॉक्टरांच्या मते नक्की काय माहिती आहे, तुपाचे नेमके काय फायदे आहेत आणि मधुमेहाच्या रुग्णांनी तूप का खाल्लं पाहिजे, हे तुपाचे असे सात फायदे सांगतात ज्यामुळे तुमची साखर नेहमीच नियंत्रणात राहील. पहिली गोष्ट आहे कमी ग्लायसेमिक इंडेक्स. ज्या पदार्थांचा ग्लायसेमिक इंडेक्स जास्त असतो ते रक्तातील साखर वेगाने वाढवतात. अनेकदा ग्लायसेमिक इंडेक्स जास्त असल्याने लोडसुद्धा वाढतो, त्यामुळे नेहमी कमी ग्लायसेमिक इंडेक्स असलेले पदार्थ खावेत. डॉक्टर देशमुख स्पष्ट करतात की तुपाचा ग्लायसेमिक इंडेक्स खूप कमी कमी असतो. जेव्हा तुम्ही तुपाचं सेवन करता तेव्हा तुमची रक्तातील साखर अचानक वाढत नाही, म्हणजे शुगर स्पाइक होत नाही आणि इन्सुलिनची पातळीही नियंत्रणामध्ये राहते. दोन हजार तेवीसमध्ये झालेल्या एका अभ्यासामध्ये असं दिसून आलं आहे की तुपासोबत शिजवलेला भात खाल्ल्याने रक्तातील साखरेची पातळी वाढत नाही. यावरून हे सु सिद्ध होतं की जेव्हा तुम्ही पोळी किंवा भातामध्ये तूप घालता तेव्हा ते त्या पदार्थांचं ग्लायसेमिक लोड कमी करण्यास मदत करतं आणि जेव्हा जेवणाचा ग्लायसेमिक लोड कमी होतो तेव्हा तुमची साखर नियंत्रणामध्ये राहते.
दुसरी गोष्ट आहे हेल्दी फॅट्सचा स्रोत. तुपामध्ये मोनोअनसॅच्युरेटेड आणि सॅच्युरेटेड फॅटी ॲसिडसारखे हृदयासाठी आरोग्यदायी फॅट्स असतात. अनेक लोक बाहेरचे पदार्थ खाऊन शरीरासाठी हानिकारक असलेले ट्रान्सफॅट जसे की हायड्रोजनेटेड वनस्पती तेल सेवन करतात. डॉक्टर यांच्या मते जर या ट्रान्सफॅटच्या जागी तुपात असलेले हेल्दी फॅट्स आहारामध्ये समाविष्ट केले तर शरीरातील इन्सुलिन सेन्सिटिव्हिटी वाढते. जेव्हा इन्सुलिन सेन्सिटिव्हिटी वाढते तेव्हा साखर नियंत्रणात राहते. मधुमेह होण्याचे मुख्य कारण इन्सुलिन रेझिस्टन्स असते. मधुमेह रिव्हर्स करण्यासाठी किंवा नियंत्रणात ठेवण्यासाठी शरीराला इन्सुलिन सेन्सिटिव्ह बनवणं गरजेचं आहे. आणि संशोधनामध्ये असं दिसून आलं आहे की तूप खाल्ल्याने शरीर इन्सुलिन सेन्सिटिव्ह बनते. तिसरी गोष्ट आहे जीवनसत्व आणि अँटीऑक्सिडंट्सने परिपूर्ण. तुपामध्ये ए, डी, ई आणि के ही जीवनसत्व भरपूर प्रमाणामध्ये आढळतात. तसंच आहारामध्ये फॅट्स असणं आवश्यक आहे, कारण त्याशिवाय या जीवनसत्वांचं शरीरामध्ये शोषण व्यवस्थित होत नाही. तूप खाल्ल्याने ही जीवनसत्व तर मिळतातच, शिवाय त्यातील हेल्दी फॅट्समुळे ती शरीरामध्ये चांगल्या प्रकारे शोषलीसुद्धा जातात. जीवनसत्वांच्या कमतरतेमुळे थकवा, डोकेदुखी, अशक्तपणा यासारख्या समस्या उद्भवतात. तुपामध्ये अँटीऑक्सिडंट्सना सुद्धा आढळतात, त्यामुळे तुपातील जीवनसत्व आणि अँटीऑक्सिडंट्स शरीरातील सूज आणि ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस कमी करण्यास मदत करतात. जोपर्यंत शरीरातील सूज आणि ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस कमी होत नाही तोपर्यंत तुम्ही साखर नियंत्रणात ठेवू शकत नाही. चौथी गोष्ट आहे शून्य कर्बोदके. जर तुम्हाला मधुमेह रिव्हर्स करायचा असेल किंवा साखर नियंत्रणामध्ये ठेवायची असेल तर कर्बोदके कमी करण्याशिवाय दुसरा कोणताही पर्याय नाही. तुपामध्ये कर्बोदके अजिबात नसतात, शून्य असतात, त्यामुळे ते रक्तातील साखरेवर किंवा इन्सुलिनच्या पातळीवर कोणताही नकारात्मक परिणाम करत नाही. डॉक्टर देशमुख यांच्यानुसार मधुमेह रिव्हर्स करण्यासाठी एका विशिष्ट डाएटचं पालन करणं आवश्यक आहे. यात तो तुमच्या एकूण दैनंदिन गरजेच्या सव्वीस टक्के किंवा त्याहून कमी कॅलरीज कर्बोदकांमधून, दीड ते दोन ग्रॅम प्रति किलो वजनानुसार प्रोटीनमधून आणि उरलेल्या कॅलरीज हेल्दी फॅट्समधून घ्यायच्या असतात. तूप हे हेल्दी फॅट्स मिळवण्यासाठी एक उत्तम पर्याय आहे. पाचवी गोष्ट आहे तुपामध्ये लिनोलिक ॲसिडचा उत्तम स्रोत. तुपामध्ये लिनोलिक ॲसिड नावाचं एक प्रकारचं ओमेगा थ्री फॅटी ॲसिड चांगल्या प्रमाणामध्ये आढळतं. ओमेगा थ्री फॅटी ॲसिड हृदयाच्या आरोग्यासाठी आणि शरीरातील सूज कमी करण्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. मधुमेहाच्या अनेक रुग्णांना हृदयाशी संबंधित समस्या होऊ शकतात, त्या टाळण्यासाठी तुपाचा वापर मदत करू शकतो. सहावी गोष्ट आहे ब्युटिरिक ॲसिडचा खजिना. तुपामध्ये ब्युटिरिक ॲसिड नावाचं शॉर्ट चेन फॅटी ॲसिड असतं. ब्युटिरिक ॲसिडचे अनेक फायदे आहेत, जसं की शरीरातील सूज कमी करतं, पचनसंस्था सुधारतं. जेव्हा तुम्ही तूप खाता तेव्हा शरीरातील सूज कमी होते आणि सूज कमी झाली तर रक्तातील साखर देखील निश्चितपणे कमी होते. सातवी गोष्ट आहे पचनशक्ती सुधारते. बदु ब बहुतेक मधुमेही रुग्णांना बद्धकोष्ठता किंवा पचनाच्या समस्या जाणवतात. तुपाच्या सेवनाने पोटातील पाचक रसांचे आणि एन्झाईमचे स्रवण वाढतं, ज्यामुळे अन्न पचायला सोपं जातं. चांगल्या पचनशक्तीमुळे एकूण आरोग्य सुधारतं.
आता पाहूया डॉक्टर देशमुख यांनी सांगितल्याप्रमाणे तुपाचं सेवन कसं आणि किती करावं. हे सर्व फायदे जाणून घेतल्यानंतर तुपाचं सेवन नक्की कसं आणि किती प्रमाणामध्ये करावं हे जाणून घेणंही फार महत्त्वाचं आहे. डॉक्टर देशमुखांच्या मते दिवसभरामध्ये तीन ते चार चमचे साजूक तुपाचे सेवन करता येते. ते कमीत कमी दोन चमचे तरी आहारामध्ये नक्की समाविष्ट करण्याचा सल्ला देतात. वापरण्याची पद्धत काय आहे ते आपण बघूया. तुम्ही तुमच्या बुलेटप्रूफ कॉफीमध्ये एक ते दोन चमचे तूप घालून वापरू शकता. जेव्हा तुम्ही पोळी खाता तेव्हा त्यावर तूप लावून खाऊ शकता. भात खायचा असेल तर त्यावर तूप घालून तुम्ही खाल्ला पाहिजे. तुमचा रोजचा स्वयंपाक तुम्ही तुपामध्ये बनवू शकता. जेव्हा तुम्ही योग्य प्रकारे तुपाचा वापर कराल तेव्हा तुम्ही तुमच्या साखरेला चांगल्या प्रकारे नियंत्रणामध्ये ठेवू शकाल. तूप तुमच्या घरातच उपलब्ध आहे आणि त्याचा वापर करणं खूप सोपं आहे. दुर्दैवाने अनेक लोकांनी तूप खाणं सोडून दिलं आहे. डॉक्टर देशमुख आग्रहाने सांगतात की तूप खाणं पुन्हा सुरू करा. तुमच्या साखरेवर नियंत्रण ठेवण्यासाठी हा एक अतिशय उत्तम पदार्थ आहे. ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा आणि अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. तुम्हाला या व्हिडिओमधून नक्कीच काहीतरी शिकायला मिळालं असेल. निरोगी राहा, आनंदी राहा. ही महत्त्वपूर्ण माहिती पाहिल्याबद्दल सर्वांची मी खूप आभारी आहे. धन्यवाद.